मागच्या महिन्यापासून ई पाऊस व आर सी एमच्या दोन्ही साईटवर प्रॉब्लेम असल्यामुळे धान्य वितरित करणे व ration card E K Y C करणे यामध्ये अनेक अडचणी सर्व्हर प्रॉब्लेममुळे येत आहेत. त्यामुळे राशन दुकानदारांनी निवेदनामार्फत तत्काळ सर्व्हर सुविधा उपलब्ध करून देणे, जेणेकरून नागरिकांना धान्य वाटप करण्यात अडचणी येणार नाहीत, अशी मागणी मागील आठवड्यात केली होती. त्यानुसार राशन दुकानदारांनी त्यांचे मशीन जमा केलेले आहे. हे मशीन परत नेऊन नागरिकांना असुविधेपासून वाचविण्याची विनंती करण्यात आल्याने राशन दुकानदारांनी ती मागणी मान्य केली असल्याबाबतची सविस्तर माहिती जिल्हा पुरवठा अधिकारी प्रवीण फुलारी यांनी U C N T V न्यूजच्या माध्यमातून दिली आहे.
रस्ता पुढे कुठे जातोय? रस्ता पुढे कुठे जातोय? हे कार्यालय आहे, सरकारी कार्यालय, सरकारी कार्यालयापाशी आम्ही थांबलेलो आहे.
पण हा रस्ता बंद झाला पाटील साहेब.
रस्ता कुठे जातोय हे सांगा. अ पत्रकार साहेब, रस्ता कुठे जातोय हो?
तहसीलकडे, तहसीलकडे. सर्वसामान्याचं ना, सर्वसामान्याचे काम इकडं.
आम्ही कुठे बसलो?
हे आमचं ऑफिस समोर आहे.
ऑफिस तिकडे आहे ना, ऑफिस तिकडे आहे.
हे असं भाषा बोलायची याद याद राखा.
एक मिनिट.
आम्ही तहसील समोर
शांत राहा, एक मिनिट.
इग्नोर कर, इग्नोर कर, इग्नोर कर.
आमच्या कार्यालयासमोर चिखल, इथं बसायला जागा नाही. एक मध्ये कोणी बोलू नका, बोलू नका बाकीचे. कोणी क्रॉस करू नका कोणाला अजिबात. त्यांना त्यांचं त्यांचं काम करतोय, आपण आपलं काम करतोय. कोणी एक शब्द कोणतं प्र- प्र- प्रतिक्रिया माहिती शकून त्यांना उत्तर देऊ नका. मित्र, आज आपण
साधारणपणे मागच्या महिन्यापासून ई पॉस आणि आर सी एम एस या दोन्ही साईटवर सर्व्हर प्रॉब्लेम आहे. शासनाकडनं एन I सीमार्फत त्याचे प्रयत्न पण सुरू आहेत, पण सर्व्हर एवढंसं व्यवस्थित काम करत नसल्यामुळं धान्य वितरण आणि ration card E K Y C करणं हे दोन्ही गोष्टी अवघड जात होतं. त्यामुळे शासनाकडे त्यांनी निवेदन दिलं होतं मागच्या आठवड्यामध्ये की आम्हाला तुम्ही तात्काळ सर्व्हरचं सुविधा व्यवस्थित उपलब्ध करून द्याव्यात, जेणेकरून आम्हाला लोकांना धान्य वाटप करताना अडचण येणार नाही. पण ते झालं नसल्यामुळं त्यांनी जे निवेदन दिलं होतं त्या निवेदनाला अनुसरून त्यांनी काल मशीन सर्व आपण जमा केल्या होत्या. पण माझं संघटनेचे अध्यक्ष आणि त्यांच्या सभासदाची आज बोलणं झालेलं आहे. कुठल्याही आपलं नागरिक शेतकरी अन्नधान्यापासून वंचित राहायला नाही पाहिजे, याकरता जसं शासनाचं कर्तव्य आहे तसं त्यांचंसुद्धा कर्तव्य आहे दुकानदाराचं की त्यांनी वाटप वेळेवर करणं आवश्यक आहे. तर आमच्या या प्रदेशाला त्यांनी विनंतीला मान दिला आहे आणि त्यांनी आज आम्हाला पत्र मागणी केलेली आहे की शासनाच्या ज्या काही मागण्या आहेत ते शासनाकडे तात्काळ करण्यात याव्यात व आम्हाला विनंती करण्यात यावी. त्या पद्धतीने आम्ही त्यांना आज पत्र देऊन ते उद्यापासून त्यांच्या मशीन परत करण्याकरता आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. त्यांना त्यांनी त्यांनी मान दिलेला आहे आणि त्यांनी
सर, ग्राहकांना वेळेवर धान्य मिळेल का यावेळेस?
बिलकुल, आपलं जुलैचं धान्यसुद्धा आपलं सत्तर टक्के वाटप झालेलं आहे आणि तीस टक्के ते कॅरी फॉरवर्ड झालेलं आहे. तर या महिन्यामध्ये ते पण धान्य वाटप होईल तीस टक्के राहिलेल्या लोकांचं, आणि ऑगस्ट महिन्याचंसुद्धा आपल्याला सुविधा प्राप्त झालेली आहे, ते सुद्धा आपल्याला ऑनलाईनमध्ये वाटप होईल.
ग्राहकांसाठी काय आपण
ग्राहकांना विनंती आहे की थोडासा सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे, थोडासा वेळ लागत असेल थंब होण्याकरता, पण किमान स सकाळी अकरा बारानंतर थंब व्यवस्थित चालू होतात, सर्व्हर चालू होतो आणि त्यामुळं आपण सगळ्यांनी गडबड न करता काही काही दुकानदाराकडे जाऊन आपण स्वतः विनंती करावी आणि दहावीस दहावीस लोकांनी दररोजचं धान्य घेऊन जावं, जेणेकरून आपल्याला ही अडचण येणार नाही आणि वेळेवर धान्य प्राप्त होईल आपल्याला.
आणि सर, दुकानदार प पूर्ण वेळ द दुकान चालू ठेवत नाही ते.
आम्ही दुकानदारालासुद्धा यावेळेस सर्व तहसीलदारमार्फत आम्ही त्यांना कळवण्यात आलेलं आहे की आपण आपल्या दिलेल्या जी आपला वेळ आहे त्यावेळेत दररोज आपलं दुकान सुरू झालं पाहिजे आणि जोपर्यंत शंभर टक्के धान्य वाटप होणार नाही तोपर्यंत दुकान आपलं बंद करण्यात येऊ नये, हे त्यांना आम्ही कळवण्यात आलेलं आहे, जेणेकरून कुठल्याही नागरिकांना अन्नधान्यापासून वंचित राहणार नाही याची आपण दक्षता घेऊ.